जिल्ह्यातील मुटकुळे सर आलेले आहेत. त्यांचा मुलगा इंजिनियर आहे, 18 लाखाचं पॅकेज आहे, पुण्यात नोकरीला आहे. ते गव्हर्मेंट सर्वंट प्राध्यापक होते, रिटायर झाले. आर्थिक स्थिती त्यांची खूप अशी चांगली आहे. गावाकडं त्यांना किती 16 एकर 16 एकर शेती आहे.
16 एकर शेती आहे.
असं वेल सेटल, नगरमध्ये त्यांचा फ्लॅट आहे, गावाकडे त्यांचा बंगला आहे. असं सर्व त्यांना पाहिजे. त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. त्यांचा परिचय ते स्वतः देतील, मुलाच्या बाबतीत माहिती देतील. सांगा, मुलाचं नाव काय?
मुलाचं नाव तुषार धर्मराज मुटकुळे.
बरं, शिक्षण?
शिक्षण तसं BE computer आणि मुलाचं शिक्षण जे आहे ते पुण्याला मेन सिंहगड कॉलेजला झालेलं आहे. मुलगा सतत डिस्टिंक्शनमध्ये आहे.
बरं.
डिस्टिंक्शन.
इलेक्ट्रिशियन.
होय. 18 लाखाचं पॅकेज आहे. मुलाची आई बँकेमध्ये मॅनेजर होत्या. जानेवारी 2023ला रिटायर झाले.
आणि तुम्ही?
मी स्वतः कॉलेजमध्ये प्रोफेसर होतो आणि 2015ला सेवानिवृत्त झालो. एकुलता एक मुलगा आहे, बहीण नाही, भाऊ नाही.
हं,
स्वतःची 16 एकर शेती आहे.
हं.
गावाकडे 4 रूमचा बंगला आहे. आम्ही आष्टी तालुका, बीड जिल्हा, आमचं गाव मांडव आहे आणि नगरला पण मोठा फ्लॅट वगैरे आहे. मुलगा निर्व्यसनी, कर्तृत्ववान, आईवडिलाच्या जीवावर खेळून खाणारा नाही.
हं,
96 कुळी मराठा.
हं.
आणि त्याच्यानंतर मुलगा आमचा निर्व्यसनी आहे, कर्तृत्ववान आहे.
बरं, आता हां, मुलगी कशी पाहिजे?
मुलगा दिसायला सुंदर आहे. मुलगी तशी काय नाही, आपल्याला माणसं चांगली पाहिजेत, मुलगी चांगली पाहिजे, पदराला पदर जुळणारा असला पाहिजे आणि आपण आमच्या कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारची अपेक्षा करत नाही.
बरं, वा वा, छान. म्हणजे देण्या घेण्याची काहीच अपेक्षा नाही.
जे आहे ती नाही कुठल्या, आम्हाला साखरपुडा व्यवस्थित, लग्न व्यवस्थित. आमच्या कुटुंबामध्ये 250 वर्षापासून काहीही आम्हाला अपेक्षित नाही.
घेतच नाही काही तुम्ही?
नाही, घेतच नाही.
हां हां हां.
श्रीमंत घराणा आहे आमचा. मुलगा छान आहे.
पण श्रीमंत घराण्याला लय आशा राहते, तुम्हाला बरी आशा नाही काही?
नाही, मला आशा नाहीच आहे सर.
नाही का?
नाही नाही नाही.
हां हां हां.
मला काय अपेक्षा आहे सर? असं अपेक्षा करून काय आहे आपल्याबरोबर येत आहे सर, सांगा मला तुम्ही.
नाही नाही.
माणसं चांगली असणं अत्यंत आवश्यक आहे. बाकीच्या गोष्टीचा आपण नाही विचार करत सर.
हां हां.
सत्य परिस्थिती.
म्हणजे गरिबाची मुलगी चालते?
गरिबाची मला मुलगी सुंदर पाहिजे. पहिला विषय मी घेतलेला आहे, माझा मुलगा सुंदर आहे, मला मुलगी सुंदर पाहिजे.
हां
माझी कुठल्याही प्रकारची आट नाही.
हां.
आम्हाला MSc agri, BSc agri, त्याच्यानंतर हां, फार्मसी, M pharmacy असली तरी चालेल, काही अडचण नाही.
फार्मसी. फार्मसी.
मुली म्हणली मला सर्व्हिस करायची कर, मुलगी म्हणली मला नाही करायची नको करू. ते सगळं मुलावर डिपेंड.
हां हां.
हं, हं.
या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर आणि स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत.
हं, हं. बरं बरं आता ही जी माहिती आहे तुमची आपले Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला तसेच इंस्टाग्रामला, फेसबुकला टाकली तर चालेल ना?
हो. हो, काय काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
तुमचं कार्य उत्कृष्ट आहे. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये अत्यंत उत्कृष्ट कार्य आहे, त्याच्यामुळे काय प्रश्न येत नाही. तुमचे आणि माझे फार घनिष्ठ संबंध आहेत, माणसं चांगले आहेत, माणसं जोडणारे आहेत, सुसंवाद तुमच्यामध्ये निर्माण करणारी माणसं, याच्यापेक्षा काय पाहिजे?
हं, हं. हं, हं.
बाकीच्या गोष्टीचा आपण विचार करणे योग्य नाही.
हं, हं.
बाकी दुसरा काय विषय.
चालेल, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96 0 40 63 65 7.
हं, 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 हं. बरं, चालेल. ही जी माहिती आपण टाकून देऊ, ज्याला तुमची माहिती योग्य वाटली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील किंवा माझ्याशी संपर्क केला तर माझा नंबर आहे 9403414087.
तुमच्याशी केलं तरी काय
अशाच प्रकारे मराठा समाजातील उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, क्लास 1, क्लास 2 जर मुलं पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. तसेच आमची दुसरी जी शाखा आहे पश्चिम महाराष्ट्रात कराडला आहे, सातारा जिल्ह्यामध्ये. तिथे महेश पाटील सर दर रविवारी मोफत मेळावे घेऊन त्यांना अनुरूप स्थळ देण्याचं काम करतात. त्यांचा पण नंबर आहे 9270170999. तसं तिथल्या ऑफिसचा नंबर आहे 9270170888. आमचा इथला नंबर आहे, इथं किशोर बोरशे सर सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑफिसला असतात. त्यांचा नंबर आहे 7498986979. आणि दुसरा नंबर आहे पाथरीकर सर असतात, त्यांचाही नंबर आहे 8698756395. तसाच माझा नंबर तर सर्वांकडेच आहे 9403414087. या कुठल्याही नंबरवर संपर्क करा. योग्य स्थळ देण्याचं काम आम्ही निश्चित करू. दर रविवारी आमच्याकडं मोफत मेळावे घेऊन अनुरूप स्थळ देत असतो. आज हे सर आलेले आहे बीड जिल्हा नगरला एक तुम्ही राहिला?
नगरला फ्लॅट आहे मोठा.
हां, नगरला स्थायिक आहे, तिथून ते आले. आज मोफत वधूवर परिचय मेळावा आपण घेतला. छोटासा मेळावा होता. ऑफिसमध्ये पालक येतात, जातात, फायली बघतात, जे त्यांना योग्य वाटले त्यांना कॉन्टॅक्ट करतात, त्यांची आम्ही भेटगाठ करून देतो. असं कार्य आपलं चालत असतं. तर अशाच पद्धतीनं मराठा समाजातील फक्त स्पेशल मराठा, शहाण्णव मराठा, देशमुख मराठा, आपला मराठा पाटील, असं सर्वांसाठी हे आपलं कार्य आहे. बाकी इतर समाजासाठी जर कोणाला जर चांगलं पाहिजे तर आमच्या शेजारी एक मॅडम आहे, कवळे मॅडम, कार्तिक हॉटेल शेजारी अंडरग्राऊंडला ताठे डॉक्टर शेजारी त्यांचं ऑफिस आहे. त्यांचाही नंबर घ्या. समजा ज्यांना ब्राह्मण, मारवाडी, इतर समाजाचं ज्यांना पाहिजे असेल तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क करा. त्या मॅडमचा नंबर आहे 8806390616. कवडे मॅडम आहे. त्या ब्राह्मण, मारवाडी, तेली, माळी, कोळी सर्व समाजाचं काम त्या मॅडम करतात. त्यांचे काम खूप चांगलं आहे. ज्यांना त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्या एक बंधन वधूवर सूचक केंद्र या नावानं ग्रुप आहे, त्या ग्रुपला ते तुम्हाला ॲड करून घेतील. पण मराठा समाजाचं म्हणलं तर बोरसे सर, पात्रीकर सर, मी सोनवणे, महेश पाटील सर, आम्ही असा आमचा हा ग्रुप आहे. बाकी तर फक्त मराठा समाजातीलच बायोडाटे येतात, पण इतर समाज नेहमी माझ्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघतात, मला विचारतात, सोनू साहेब आमच्यासाठी काहीतरी करा. म्हणून जर इतर समाजाला जर काही या चांगलं स्थळ पाहिजे असेल तर त्यांनी कवडे मॅडमशी निश्चित संपर्क करा. त्या मॅडमचं काम चांगलं आहे आणि चांगली ते सर्व्हिस ते देतात. तसं पाहिलं त्यांचा आमचा कुठलाही रोल नाही. त्यांचं ऑफिस वेगळं, आमचं ऑफिस वेगळं, त्यांच्याकडे डाटा वेगळा, त्यांचा ग्रुप वेगळा, आमचा ग्रुप वेगळा. पण एक मराठा समाजाचं जरी करत असताना इतर समाजासाठी आपल्या हातून थोडासा हातभार लागावा म्हणून आम्ही त्यांचा नंबर आणि त्यांच्याबद्दल माहिती तुम्हाला शेअर केली. ज्यांना योग्य वाटली त्यांनी त्या मॅडमशी संपर्क करावा. जे मराठा समाजातील असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आता बाकी ओके ना सगळं?
नाही नाही नाही, काम चांगलं आहे सर, खरंच काम चांगलं आहे. तुम्हाला मी अजून सांगतो, तुमचे जर सोडून इतर ठिकाणचे जर आपण वधूवर सूचक मेळावे जर पाहिले ना, तर आपण त्या विषयावर चर्चा करणे योग्य नाही, पण आपला फार उत्कृष्ट आहे लोकांचा.
कराडला घेतलं तर तिथं दोन चार लग्न जमले आता माझ्या.
अरे वा, फारच लोक तुमच्यामुळे तुम्हाला सांगतो सत्य परिस्थिती तुमच्या काय मला म्हणजे खूपच छान येतो साहेब, खरंच सांगतो मी तुम्हाला.
हां, पहिल्याच मेळाव्यामध्ये लग्न जमले. हां.
इतरच जर आपण विचार केला ना, कुठे घ्या तुम्ही तरी इथल्या त्यांच्या फारच फरक आहे हो.
हं, हं.
अगदी पाहिल्यापासून इतकी नम्रता आहे, खूपच नम्रता आहे, सहकार्य आहे तुमच्यामध्ये, आत्मविश्वास आहे, चांगल्या गोष्टी आहेत फार साहेब, फारच चांगल्या गोष्टी आहेत.
हं.
आणि विशेष म्हणजे नावलौकिक आहे, फार नावलौकिक आहे साहेब, खरंच सत्य बोलतो मी.
हं. हं.
मी माझ्या पत्नीकडे आलो म्हणलं चला साहेबाला भेटायला आपलं सहज जावा. लोकांचं काय येणं जाणं चालूच असतंय, जसं चालूच राहतंय, जसं योग्य वाटेल तसं, तर काही विषय नाही.
चालूच राहतं काय.
ठीक आहे, चांगली गोष्ट.
चला काय देऊ टाकून मग. हां.
हो हो, मी बघतोय गुण फायदे.
हं.